कारण इथे माझ्या भगिनी बसलेल्या आहेत. फिरायला आम्ही गेलेलो आहोत आपल्या मुला मुलगंधकुटी बुद्ध विहाराच्या महिला. आम्ही भरपूर आठ दिवस एकत्र फिरलेलो आहे. बाबासाहेबांचं चौदा तळ्यापासून तर सर्व, त्याच्यामुळे सर्वच विहारातल्या महिला म्हणजे जवळ आणि एकमेकीबद्दल ज्यावेळेस आम्ही डॉक्टर राहुल बोधींबरोबर जायचो, अडीच वाजेपर्यंत महिला बसलेल्या असायच्या, म्हणजे ऐकण्यासाठी. दोन वाजले, अडीच वाजले, चार वाजले, त्यावेळेस आमच्यावर भरत येडाम पण असायचे. तर सर्वांच्या सहकार्याने कार्य पुढे जातं. डॉक्टर राहुल बोधीजी यांनी गाईच्या गोठ्यापासून शाळेला सुरुवात केलेली आहे. संघर्ष सोपा नसतो. आपण म्हणतो अरे हे मी काम कसं करू, काय करू, काय करू. आम्ही त्या गाडीचा म्हणजे आपला डब्बा असतो त्याच्यामध्ये वरती बसायचो. आता चढवत नाही, आता पायऱ्या नाही चढवत आहे, वय झालं. <laughs> आपण तन मन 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 नाही झालं वयस्कर, मन नेहमी चिरतरून ठेवून द्यायचं, कारण आपण भीमाच्या लेकी आहोत, रमाच्या लेकी आहोत, कधीच आपण पाठीमागे हटायचं नाही. तर डॉक्टर राहुल बोधींनी त्या गोठ्यापासून केलेली सुरुवात आहे. आणि आमचे नामदेव लांजेवार बाबा त्यांनी ही जमीन बघितलेली आहे. प्रत्येक जमिनीची खरेदी आणि बघणं हे मोड भाऊ आणि नामदेव लांजेवार म्हणजे नेहमी स्मरणात राहतील. संस्थेच्या म्हणजे नेहमी त्यांचा फोटो राहणार आणि आठवण राहणार. इतिहास कुणी बनवायचा असतो, आपणच बनवायचा असतो. दुसरा कुणीच आपल्याला मोठं बनवत नाही महिलांना, आपण मोठं बनायचं असतो. आम्ही विपश्यना शिबिरं केली. त्या कमलताई गवई साठ दिवसाच्या शिबिराला असताना आम्ही बरोबर होतो. साडेतीनला पहाटे उठावं लागायचं घरातून, तेव्हाच तुम्ही विपश्यना शिबिरं करू शकता, पुढे जाऊ शकता. घरातलं आवरलं तर बाहेर पडू शकता. अरे माझे कपडेच धुवायची, माझी भांडीच धुवायची, अरे हे तर काम आहेच आपलं महिलांचं, पण बाकीच्या कामांचं काय? ज्या बाबासाहेब महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी रमाईंनी आपल्या मुलांना औषध नाही म्हणून म्हणजे एवढा संसाराचा त्याग महामानवाने केलाय. औषधाला पैसे नाही, रमाईनी गवऱ्या थापल्या. अशा आईचं आपल्याला पाठबळ आहे. ऊर्जा कशाने निर्माण होते? आणि डॉक्टर राहुल बोधींकडे आम्ही बघितल्यानंतर आम्ही म्हणतो अरे काठी जरी हातात असले अरे चालायला पाहिजे. त्यांना जेव्हा मी बघतो तेव्हा किती त्रासातून जातात. चार चार वाजेपर्यंत जेवायला नसतं. त्या उपासक म्हणतात बाराच्या आत जेवा, पण बाराच्या आत भोजन देणारे उपासिका तयार झाल्या पाहिजे ना आपल्या.
भिक्षूंना बाराच्या आत जेवायला सांगितलं तर नियम सांगितला, उपासकांना एक नियम जास्त आहे भिक्षूंपेक्षा, पण आपण बाराच्या आत भोजन देणाऱ्या महिला पाहिजे ना. आहे श्रीलंकेमध्ये आहे, थायलंडमध्ये आहे, जपानमध्ये आहे. तोच बुद्ध धर्म त्यांनी स्वीकारला आहे आणि त्याचं म्हणून तिथले भिक्षू म्हणजे बाराच्या आत त्यांचं जेवढे काय आहे तेवढे नियम पाळले जातात. आपण नियम जोपर्यंत पाळत नाही तोपर्यंत मला नाही वाटत आपण अपेक्षा करावी कुणाला नावं ठेवावं, कारण हे जगच आता कॉम्प्युटर युग झालेला आहे, कलियुग आलेला आहे असं आपण म्हणायचं. आणि कमलताई जरी भूषण साहेबांच्या आई असल्या तरी त्यांचं एक व्यक्तिमत्व आहे, धार्मिक व्यक्तिमत्व आहे, विपश्यनाचार्य आहेत त्या. सॉरी ताई, तिथे लिहायला मी थोडं विसरलो. त्या विपश्यनाचार्य आहेत. जरी साहेबांच्या गवई साहेबांच्या पत्नी असल्या तरी त्यांनी स्वतःला त्याच्यामध्ये ढाळून घेतलेलं आहे. प्रत्येक माणूस घडताना त्याला बघावं लागतं, ह्या माणसासारखी मी झाली पाहिजे, ह्या माणसासारखी मी झाली पाहिजे ना, असंच होत नाही. म्हणून आम्ही जेव्हा डॉक्टर राहुल बोधीला बघतो त्यावेळेस आम्हाला वाटतं अरे आम्ही कसं काय म्हणून त्यांचं काय करायचं, काय द्यायचं, किती मेहनत करायची, त्यांच्या पाठीशी कसं उभं राहायचं. तसं तुम्हालाही प्रेरणास्थानं मिळाल्याशिवाय तुम्ही काय उपासिका आपल्याला कोणतरी शिकवणारं मिळावं लागतं. त्यावेळेला दहा बायका जमल्या तर अजून थोडंसं आपण त्यांच्यामध्ये, आणि खरं म्हणजे आपण एकत्र येणं हेच खरं व्हायब्रेशन सगळ्यांना मिळत असतं. एवढं धम्माचं काम बाबासाहेबांनी बुद्ध धम्म देऊन आपल्याला खूप उपकृत केलंय. आपण एवढं धनवान आहोत, आपण गरीब नाही, खूप धनवान, ग्रंथाने धनवान, पैशाने धनवान, शिक्षणाने धनवान. आज आपली मुलं काय काय म्हणतायत, आपण एक मातेला बघतो इथं जे सर्वोच्च न्यायाधीश म्हणून आज आपल्या भारताचे राष्ट्रपतीपासून सुरू होतं आपली जनगणना, पण अशा देशाचे जेव्हा आपला पुत्र भीमपुत्र असं म्हटलं तरी पण आपण वावगं ठरणार नाही. आपली मुलं किती कष्ट करतात, खूप खूप हालात हालाकीमधून आपली मुलं I S officer बनतात. आणि आम्हालाही गर्व वाटतो ना की आमच्या शाळेत राजेश राजेवार हे जे शिक्षक आहेत त्यांची मुलं शिकले, आज गाड्या वापरतात प्रत्येकाकडे, म्हणजे शिक्षण काय देतं. आणि डॉक्टर राहुल बोधीजी यांच्या छत्रछायाखाली, त्या वृक्षाखाली आम्ही बसलेलो आहोत. कधीच ऊन लागणार नाही, कधीच पाऊस लागणार नाही.
धम्म हा फक्त आपल्याला पुढे न्यायचा आहे, धम्मरथ पुढे न्यायचा आहे. असं नाही व्हावं का तो आपल्याकडून पाठीमागं आपण पुढेच. खंत एक वाटते, तरुण पिढी अजून आपण सगळ्यांच्याच मनात ही खंत असेल. आपल्या घरातली जी तरुण पिढी आहे, मुली येतात पण मुलं आहेत अजून आपल्याबरोबर आले पाहिजेत आणि आपल्या सहभागी कार्यक्रमांनी झाली पाहिजेत. तर भिक्खू संघ युनायटेड बुद्धिस्ट मिशन ही संस्था डॉक्टर राहुल बोधींनी चारशे रुपयापासून सुरू केलेली संस्था आहे. त्या कार्यक्रमातून चारशे रुपये उरले तेव्हापासून आणि आज आपलं पाच मळ्याची बिल्डिंग तयार होते. आपले सात ठिकाणी सेंटर आहे. संजय कांबळे, कोल्हापूरचं सेंटर तुमच्याकडे आहे. कोल्हापूरला मोठा डोंगर आहे आणि विपश्यना सेंटर आहे आणि त्याचीही जबाबदारी संकल्प आज संजय कांबळेंना आठवण करून देते. आणि असंच बनत नाही, काहीच काहीच असंच बनत नाही. त्याच्यासाठी ध्यास करावं लागतं, परिश्रम करावे लागतात, स्वप्न बघावे लागतात. आणि जर आपली स्वप्न जर उंच भरायला घेण्याची असेल तर कोणी रोखू शकत नाही. आम्ही पण सामान्य कुटुंबात पाच पाच धीरा धीर असणाऱ्या अशा महिला पण आपोआप भंतेचं सानिध्याला पाठांतर करा, परित्राण पाठ आला पाहिजे, या गाथा आल्या पाहिजे, म्हणून पाठांतर चपात्या करताना पाठांतर असंच नाही, उपासिका असं तयार होत नाही. विहारात नेहमी गेलं त्याची ऊर्जा वेगळी असते, विहाराची आपल्या घरातली ऊर्जा वेगळी आहे. आपण घरात खोटं बोलतो, कधी काय करतो, पण विहार परिशुद्ध असतं. म्हणून विहारात नेहमी जायचं, दान करायचं. दान पारमिता मनुष्यच पूर्ण करू शकतो. आणि सर्व जे भिक्षू संघ आहे चोवीस तास सेवा विहारात, जेवढी विहारात आपली मोठी मोठी भिक्षुणी निर्माण केली. माणसाची पत्नी होणं अवघड आहे खूप. कमलताई गवई इथे आहेत. साहेब साहेबांच्या इकडे आम्ही राज्यपाल असताना पाच दिवस राहिलो, पण एखादं असं वाटायचं आपला माणूस जिथे असं तर माहेरासारखं वाटतं. आम्ही पाच दिवस राहिलो. गवई साहेबांचे, अरे काय खाणार मॅडम, ते त्यांचा स्वयंपाकी असायचा, अरे काय काय देतोस तू यांना खायला. तर एवढं प्रेम करणारे आपले कार्यकर्ते आहेत, आपले नेते आहेत, आपले उपासक उपासिका आहेत. मी चांदूरमध्ये म्हणजे मी नगरची आहे, अहमदनगर जिल्ह्याची, पण मला वाटतं मी अमरावतीची आहे. कारण शाळेसाठी मी नेहमी इथं आलेले. प्लॅटफॉर्म नव्हतं स्टेशनला, मला उचलून घ्यायचे. त्या प्लॅटफॉर्म नव्हतं तर मग कसं ही पोरं मला उचलून घ्यायची. आमच्या नेरकर एक होता शिपाई, तो रिटायर झाला, तसे उचलून घ्यायचे. आणि आज पण धरून म्हणजे तेच असतात, आपली मुलं बरीच असतात, हेच किती सेवा देतात. संदीप लांजेवार सर आहे, त्याची पत्नी आहे आणि सर्व माझे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, खरं म्हणजे ही शाळा त्यांची आहे, आम्ही निमित्त आहोत. डॉक्टर राहुल बोधी म्हणजे आम्ही त्यांच्या मार्गदर्शनाने काम करतो, परंतु डॉक्टर राहुल बोधींचे जे स्वप्न आहे ते आता साकार होत आहे आणि असेच साकार व्हावे असं वाटतं. आणि आज आपण इथं वर्षवासाच्या कार्यक्रमानिमित्त सगळ्या महिला जमलेल्या आहोत. असंच आपण एकत्र संघटित राहू, महामानवांनी सांगितल्याप्रमाणे आदेशाप्रमाणे संघटित राहू. संघटित राहण्याचीच खूप मोठी कला आहे. एकत्र येऊ, एकत्र काम करू, एक एक विचार करू. आणि महामानवाच्या डॉक्टर राहुल बोधींसारखे भिक्षू आहे, त्यांनी बुद्धविहारात त्या सर्वांना त्रिवार पंचांग प्रणाम त्रिवार वंदन करते. आणि याचं सचिव म्हणून मला गर्व वाटतो माझ्या कर्मचाऱ्यांबद्दल. आणि डॉक्टर राहुल बोधींच्यामुळं आम्ही धम्म रस्त्यावर आलो, म्हणून आपले गुरु असतात तर त्यांना तर खरं त्रिवार वंदन करते. मार्गदर्शन हे खूप महत्त्वाचं असतं आणि सोशल करताना महिलांना खूप अडचणी येतात, पण त्या अडचणीतून आपल्याला पुढे जायचं आहे, कारण महिलांसारखं शक्तिमान कोणच नाही असं मी समजते. हा, मी समजते नाही, माझ्या महिला आया म्हणजे महिलांसारखं शक्तिमान कोणच नाही. महिलांमध्ये एवढी ऊर्जा आहे, जर ती म्हटली ना माझा याचा उपयोग करायचा आहे मला, अरे बाबा महिला काहीही करू शकते नाही का. मी संपूर्ण जग फिरून आले, पण भारतात बरं वाटतं, भारतात बरं वाटतं आल्यानंतर. का वाटतं की आपला देश आहे, आपल्याकडे संस्कृती आहे, आपल्याकडे संस्कार आहेत, आपल्याकडे मोठे मोठे महापुरुष होऊन गेले, महामानवासारख्या बाबासाहेबांनी जन्म घेतलाय, रमाईसारख्या लेकीने त्यांना साथ दिली, तर एवढे आपण धनवान आहोत. आणि म्हणून सर्वजण आपण एकत्र यायचं आहे. मी मुख्याध्यापिका सोनल भोईर यांचे आभार मानते, कारण काय असं आहे की युनिट चालवणं, मार्गदर्शन करणं खूप अवघड असतं, सर्वांना एकत्र ठेवणं, या गोष्टी या विचारातून आचारातून होत असतात, सगळ्यांना सांभाळून घेणं आणि मोठ्या माणसाला नेहमी झुकावं लागतं, तरच म्हणजे सर्व व्यवस्थित गडी बसते. संसाराची म्हणा, समाजाची म्हणा, की कोणी जोपर्यंत आपण झुकत नाही तर आपल्याला झुकणं शिकवलेलं आहे. तर जिथे पा जिथे असेल तिथं आपण जर झुकलं आणि दुसऱ्याबद्दल जर करुणा मैत्री दिली, आता डॉक्टर राहुल बोधीजी समोर असताना मी करुणा मैत्री ते देणार आहेत आपल्याला, पण कमलताई गवई आपण इथे आलात आणि वर्षवासाच्या कार्यक्रमात आपण सहभागी झालात. आम्ही दरवर्षी वर्षवासाचा एक कार्यक्रम शाळेत घेतो, कारण स्वाभिमान वाटतं मी बौद्ध असण्याचा.
बौद्ध असण्याचा स्वाभिमान वाटतो, कारण आपल्याला एवढे मोठं विपश्यना बौद्धां बुद्धांमुळेच मिळाली आपल्याला, एवढे देणगी आपल्याला मिळाली आहे की आपल्याला दुसऱ्या कुठे बाहेर जागून बघण्याची गरज नाही. आपल्या मनातच आपण डोकावून बघायचं आणि आपल्या मनात जोपर्यंत आपण डोकावत नाही तोपर्यंत आपल्याला आपली खरी प्रचिती येत नाही. म्हणून तुम्ही शक्तिमान बना महिलांनो, शक्तिमान बना, चांगल्या बना, आमच्या उपासक बंधूंच्या चांगल्या भगिनी बना, आई बना, तरच समाजाला चांगलं असं नेतृत्व मिळतं, समाज घडतो. आज भंतेजी काल बुद्धविहारांना भेटी दिल्या, बऱ्याच दिवसाच्या इच्छा, पण वेळ नसतो त्यांच्याकडे, पा भरपूर लोक भेटायला दिवसभर एवढं काम चालू असतं, पण त्याच्यातून वेळ काढून खरं म्हणजे भंतेजी आम्हाला लाभत नाही, आम्ही त्यांना निमंत्रण करतो, एवढं बिझी शेड्यूल आहे. आमचा महिलांचा कार्यक्रम झाला ना, डॉक्टर राहुल बोधींना वेळ आहे का बघा म्हटलं पहिल्यांदा. तर अशा पद्धतीने असतं, मोठ्या माणसांची मोठी कामं असतात, अशीच माणसं तयार होत नाही. आणि म्हणून आमचं दौडीपाचं बुद्धविहार आहे, तिथे काम चालतं, खाली असते भगत असतात. तर आमचे लां नामदेव लांजेवार यांची आठवण मी काढते आणि माझे दोन शब्द मी पूर्ण करते, कारण जागा असल्याशिवाय तुम्ही उभं राहू शकत नाही. जमीन पहिली महत्त्वाची आहे आणि म्हणून त्या जमिनीवर आपल्याला उभं केलेलं आहे आणि कोणीतरी त्याचा पुढाकार घ्यावा लागतो. माझ्या सर्व उपासक उपासिका बहिणींना परत एकदा जय भीम म्हणून माझे दोन शब्द थांबवते. जय भीम, जय महाराष्ट्र.